पाहिजे ती कागद मिळत होती. महिलांकरता, बचत गटाकरता आपण इथं मॉल उभा करतोय. शिंदे साहेबाच्या सरकारने सगळ्यात जास्त कामं जर कोणाकरता केली असतील तर ती महिलांकरता केली. सगळ्यात पहिलं काम केलं एस टी मध्ये अर्ध तिकीट. अशी बसते मी मा एस टी खिडकीमध्ये. पासष्ट वर्षाच्या म्हाताऱ्याला फुकट, दोनों जा रहे पंढरपूर, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग लाडकी योजना आणली, लाडकी बहीण, त्याच्यावरही टीका केली. म्हणले हा निवडणुकीचा जुमला आहे, निवडणूक संपेल आणि ही योजना बंद होईल. सरकार येऊन एक वर्ष एक महिना होतोय, त्याच्यापूर्वी सहा महिने पहिले योजना सुरू झाली, दीड वर्षापासून रेग्युलर योजना चालू आहे. म्हणले दीड हजाराने काय होतं? अरे तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, तुम्हाला काय करणार दीड हजार रुपये? झोपडीमध्ये राहणाऱ्या माझ्या बौद्धाला, माझ्या भिल्लाला, माझ्या पाटलाला, माझ्या गुजराला, माझ्या धनगराला, माझ्या तेल्याला, जो गरीब आहे त्याला दीड हजार रुपयाची किंमत कळते, तुम्हाला कळणार नाही.